नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण म्हणी आणि त्यांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणाच्या वेदनांपेक्षा भुकेच्या वेदना त्रासदायक असतात. अति झाले आणि आसू आले. एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायक ठरते. अपापाचा माल गपापा. लोकांचा तळतळाट घेऊन मिळवलेला पैसा झपाट्याने नष्ट होतो. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहणे मग देवधर्म करणे. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. एकाने काम करावे व दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. आपली पाठ आपणास दिसत नाही. स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. आलिया भोगासी असावे सादर. निर्माण झालेल्या परिस्थितीचा स्वीकार करणे. आयजीच्या जीवावर बायजी उदार. दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. इच्छा परा ते येई घरा. आपण जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंतितो तेच आपल्या वाटेला येते. इन मीन 3.5. एखाद्या गोष्टीसाठी अगदी कमी लोक उपस्थित असणे. एका खांबावर द्वारका. एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदाऱ्या असणे. उकराल माती तर पिकतील मोती. मशागत केल्यास पीक चांगले येते. उठता लाथ बसता बुक्की. प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. कोणत्याही चांगल्या गोष्टीचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. कशात काय आणि फाटक्यात पाय. वाईटात आणखी वाईट घडणे. कोल्हा काकडीला राजी. लहान लोक लहान गोष्टींनी खुश होतात. खऱ्याला मरण नाही. खरे कधीच लपत नाही. ग ची बाधा होणे. गर्व होणे. गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता. मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याचा उपयोग नसतो. घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात. एखाद्यावर प्रतिकूल परिस्थिती आल्यावर सारे त्याच्याशी वाईटपणे वागू लागतात. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. दुसऱ्याच्या स्थितीत आपण गेल्यावरच त्याचे खरे ज्ञान होते. झाकली मूठ 1.25 लाखाची. व्यंग नेहमी झाकून ठेवावे. दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसात देखील दोष असतो. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते पण जवळ गेल्यावर त्याचे खरे स्वरूप कळते. न करत्याचा वार शनिवार. ज्याला एखादे काम मनातून करायचे नसते तो कोणत्या तरी सबबीवर ते टाळतो. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.